कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड गावातील सती डोंगर माळरानावरती चिरेखानीत 15 दिवसांपूर्वी पुरून ठेवला होता बालिकेचा मृतदेह. संशयित आरोपीच्या माहितीवरून सावंतवाडी पोलिसांनी आज मृतदेह घेतला ताब्यात. हृदय हेलवणाऱ्या घटनेने सर्वत्र खळबळ. महिलांवरील अत्याचाराच्या घटनांविरोधात महाविकास आघाडीतर्फे शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची घोषणा. uddhav thackeray यांनी केले जनतेला आवाहन. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरमध्ये शेतकरी मच्छीमार संघटनेचा एल्गार. समृद्ध kokan संघटनेच्या वतीनं आज गाव भूपासून बेमुदत आंदोलनाची सुरुवात. आणि आंतरराष्ट्रीय फ्रॉड कॉल सेंटरचा पर्दाफाश. अलिबाग रिसॉर्टवरती अलिबाग पोलिसांची कारवाई. पाहूया सविस्तर वृत्त. sindhudurg जिल्ह्यातल्या सावंतवाडीमधून एक धक्कादायक बातमी सध्या समोर येते. सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड गावातील सतिया डोंगरमाळ रानावरती चिरेखाणीत 3 वर्षीय बालिकेचा मृतदेह 15 दिवसांपूर्वी पुरून ठेवल्याची चर्चा सिंधुदुर्गात होती. या अनुषंगाने सावंतवाडी पोलिसांनी अधिक तपास करत संशयित आरोपीकडून माहिती मिळवून घटनास्थळी दाखल होत चिरेखाणीजवळ असलेल्या माळरानावरती बालिकेचा मृतदेह ताब्यात घेतलाय. मूळ छत्तीसगडमधील हे कुटुंब रोजगारासाठी सिंधुदुर्गातील सावंतवाडीतील मळेवाड येथे चिरेखाणीत काम करत होते. पीडित बालिकेच्या वडिलांना छत्तीसगडमधून बोलवून घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलाय. शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह जवळील ग्रामीण रुग्णालयात सध्या नेण्यात आलेल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे.
सावंतवाडी CR number 161/24 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे फेटलचा आणि त्याप्रमाणे बॉडी ज्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली होती त्या गोपनीय माहितीप्रमाणे आलो, त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि पुढची प्रक्रिया ही चालू आहे. पुढची कायदेशीर सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणि त्यावर जास्त माहिती मिळाल्यानंतर आपल्याला नक्की सांगण्यात येईल. बॉडी पोस्टमार्टमसाठी नेलेली आहे. ज्या ठिकाणी उपलब्ध असेल आता PSCला, PSCमधून ज्या ठिकाणी तज्ज्ञ असेल त्या ठिकाणी त्यांच्या प्रोसिजरप्रमाणे करण्यात येईल.
दिवसेंदिवस ऑनलाईन गुन्हेगारीचं प्रमाण सध्या वाढत चाललंय. अनेक सर्वसामान्य लोकांसोबत फसवणुकीचे प्रमाण देखील वाढत आहे. अनेक ऑनलाईन गुन्हेगारीचे गुन्हे हे पोलीस स्थानकात सध्या दाखल केले जात आहेत. तर 2 दिवसांमध्ये फसवणूक, जुगार अड्डे, खोट्या शेअर मार्केटची फसवणूक असे अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. तरुण विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींची फसवणूक करून त्यांच्याकडून पैसे उकळणे अशा प्रकारचे अनेक गुन्हे दररोज सध्या सुरू आहेत. असाच एक प्रकार आता अलिबागमधून समोर आलाय. अलिबाग तालुक्यामधील परहूर येथील नेचर्स एज अलिबाग रिसॉर्टमधून अमेरिकेतल्या नागरिकांना गंडा घालण्याचं काम आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरच्या माध्यमातून केलं जात होतं. अलिबाग पोलिसांनी ऑनलाईन जुगार अड्ड्याच्या संशयातून घातलेल्या धाडीत हा प्रकार सध्या उघडकीस आलेला आहे. गुरुवारी 22 ऑगस्ट रोजी रात्री 10च्या सुमारास अलिबाग पोलिसांनी ही कारवाई केली. यात 50हून अधिक तरुण सहभागी असल्याचं उघडकीस झालंय. याबाबत पोलिसांनी कारवाई सुरू केली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सध्या सुरू आहे.
बदलापूर आदर्श शाळेमध्ये मनसुन्न करणारी घटना घडली. शाळेतील सफाई कर्मचाऱ्यांनी चिमुकलीवरती लैंगिक अत्याचार केले. या घटनेमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा होण्यासाठी संतप्त बदलापूरकरांनी थेट स्टेशनमध्येच आंदोलन करून संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतले. रायगड जिल्ह्यातील खोपोली शहरातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अनेक महिला पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ पुष्पहार अर्पण करून शिवस्मारकासमोर एक तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. तसेच आरोपीला फाशी द्यावी अशी मागणी देखील खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक शीतक राऊत यांना निवेदन देऊन करण्यात आले.
आज या छोट्या मुलींवरती अत्याचार झाला. आज आपला महाराष्ट्र सुरक्षित आहे का? आज महिला मुली या छोट्या मुलींना पण सुरक्षित ठेवत नाहीयेत. काय करतंय हे सरकार? हा, कुणावर विश्वास ठेवायचा आहे? गृहमंत्री खातं काय करतंय? हा, काय करायचं या सरकारचं? कुणावर विश्वास ठेवायचा? आज पोलीसही त्या जबाबदारी घ्यायला तयार नाहीयेत. आज आपण बघतो, आज काही कुठेही घटना घडली की आपण कुठे जातो? पोलीस स्टेशनला जातो. का तर त्यांच्यावर एक विश्वास आहे म्हणून. मग ते पोलीस आपली जबाबदारी का टाकत नाहीत? आज 12-12 तास ते फॅमिली त्या पोलीस स्टेशनला उभी होती, बसून राहिली होती, ताटकळत उभी होती. का तर त्यांच्यावर प्रसंग आला होता. आज तेच प्रसंग जर त्यांच्यावर आला असता तर काय केलं असतं त्यांनी?
आता आपण बघतोय, एक नाही झाला तर दुसरा, दुसरा नाही झाला तर तिसरा, तिसरा नाही झाला तर चौथा, असे हे प्रकार चालू आहेत. आणि हे झोपलेलं सरकार करतंय काय? या सरकारला कधी जाग येणार? किती लहान मुलींवर, महिलांवर अत्याचार होतात. तुम्ही जे 1500 रुपये देतात ना, ते 1500 रुपये नका देऊ आम्हाला. आमच्या मुलींची, बहिणींची सुरक्षा द्या आम्हाला. हेच मागण्या करण्यास, हेच आम्ही सांगण्यासाठी इथे जमलेलो.
आजचा या जाहीर निषेध करत असताना छत्रपती शिवरायांना वंदन करून या ठिकाणी सांगतो की या सरकारने आतापर्यंत ज्या ज्या काय घटना घडल्यात, मग कालची जी आमच्या भगिनी ज्या दोन तरुणी जवळजवळ 4 वर्षाच्या ज्या दोन मुलींवरती अतिशय अमानुष पद्धतीने ज्या प्रकारे अत्याचार केला गेला, त्या बदलापूरच्या स्कूलमध्ये शिकत असताना ज्या पद्धतीने त्यांच्यावरती 4 दिवसा अगोदर म्हणजे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस त्याच्या अगोदर ही घटना घडली, परंतु त्याचा स्फोट हा काल झाला. परंतु त्याच्या अगोदर आमच्या उरण या ठिकाणी देखील त्या आमच्या भगिनीवरती अत्याचार झाला. त्याचबरोबर कल्याण शिरपाडा या ठिकाणी देखील त्याच पद्धतीने अत्याचार झाला आणि काल घडलेली पुणे या ठिकाणची घटना, अशा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये ह्या युती शासनाच्या सरकारमध्ये घडत आहेत. म्हणून या सरकारने आतापर्यंत ज्या पद्धतीने राजकारण केलंय, ज्या पद्धतीने जनतेला न्याय द्यायला पाहिजे. ते न्याय न देता हे त्यांनी 1500 रुपये देऊन आमच्या लाडक्या बहिणीला खऱ्या अर्थाने लाचार होण्याचं काम केलंय. 1500 रुपये देण्यापेक्षा त्यांना खऱ्या अर्थाने त्यांनी संरक्षण दिलं पाहिजे.
रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील समृद्ध कोकण संघटनेच्या वतीनं आजपासून बेमुदत आंदोलनाची सुरुवात राजापूर तालुक्यातील गाव भू येथून झाली. शेतकरी व मच्छीमारांचे प्रश्न जोपर्यंत सुटत नाहीत तसेच शेतकरी व मच्छीमारांना योग्य तो हमीभाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. 22, 23, 24 या 3 दिवसांमध्ये भू तसेच खिनगिनी या गावामध्ये हे आंदोलन सुरू राहणार असून येणाऱ्या 26 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी येथून हा मोर्चा त्याचबरोबर आमरण उपोषणास सुरुवात देखील होणार आहे. जोपर्यंत मच्छीमार व शेतकरी संघटनेच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार आहे. जर काय आंदोलनाचा सरकारने योग्य तो विचार केला नाही तर मात्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सरकारला घाम फोडल्याशिवाय राहणार नाही. तसेच विधानसभा निवडणुकीवरती शेतकरी व मच्छीमार संघटनेच्या वतीनं बहिष्कार टाकण्यात येईल असा इशारा देखील शेतकरी व मच्छीमार संघटना तसेच समृद्ध कोकण स्वराज्यभूमी संघटनेच्या वतीनं देण्यात आलेला आहे.
आणि पुढे.
ही जी माती जी आहे, राजापूर माझी जन्मभूमी आहे, राजापूर माझी जन्मभूमी आहे आणि ही भूगावात सुरुवात झालेली आंदोलनाची संजय साहेबांच्या नेतृत्वात. तर आमची मागणी जी आहे, प्रशासन आणि जे ऐकत नाही ते आम्ही संघर्ष करणार आणि जे आमची मागणी आहे मच्छीमारची ते पूर्ण करणार.
छोटे छोटे मच्छीमार जे आपला जीव पणाला लावून तिथे मासे पकडतात त्यांना कर्जमाफी एकदा तरी का दिली गेली नाही? कोकणातल्या आंबा बागायतदारांना कर्जमाफी का दिली नाही? सोयाबीनला हमी भाव आहे, कापसाला हमी भाव आहे, ऊसाला हमी भाव आहे, साखरेची काळजी घेतली जाते, कांद्याची काळजी घेतली जाते, द्राक्षाची काळजी घेतली जाते. 30,000 कोटीची कर्जमाफी उर्वरित महाराष्ट्रात मिळते. मग कोकणातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी का कर्जमाफी मिळत नाही? त्या ठिकाणी सुपारीला का हमी भाव मिळत नाही? त्या ठिकाणी काजूबीला का हमी भाव मिळत नाही? अशा रास्त मागण्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचं कोकण रिकामं झालं, कारण कोकणातल्या शिपाई, ग्रामसेवक, तलाठी, कृषीसेवक कुठलीही नोकरी कोकणातल्या मुलांना दिली जात नाही. वरना पश्चिम महाराष्ट्रातले लोक येऊन कोकणामधल्या सगळ्या नोकऱ्या घेतात. हे आत्तापर्यंत झालं, हे ठीक झालं, पण यापुढे बंद झालं पाहिजे. आणि या निवडणुकीत या मूलभूत प्रश्नांवर चर्चा झालं पाहिजे आणि हे जे करतील ते लोक निवडून आले पाहिजे, अशा स्वरूपाचा आमचा आग्रह राहणार आहे. आणि या मागण्या आमच्या निवडणुकीपूर्वी जर सरकारने मान्य केल्या तर सरकारला आम्ही मदत करू, पण जर मान्य नाही केल्या तर आम्ही विरोधात सुद्धा उतरू.
जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, या सरकारचं करायचं काय, खाली डोके वर पाय अशा गगनभेदी घोषणा देत रत्नागिरीत ॲल्युमिनियम प्रकल्प बाधित शेतकरी संघाच्या वतीनं दणदणीत निर्धार मोर्चा काढण्यात आला. यावेळी आमच्या जमिनी परत करा अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली.
1971-72 या सालात रत्नागिरी येथे ॲल्युमिनियम प्रकल्पाकरता शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आल्या. यावेळी सरकारने शेतकऱ्यांना नोकऱ्यांचं आमिष दाखवलं. प्रत्येक शेतकरी कुटुंबात 2 जणांना नोकरी देण्याचं वचन देण्यात आलं होतं. या कारखान्यातून 2,000 ते 2,500 नोकऱ्या उपलब्ध होतील असं देखील सांगण्यात आलं होतं. मात्र शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करून देखील शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला नाही, ना नोकऱ्या मिळाल्या. आता तर ही जागा पुन्हा MIDCच्या ताब्यात गेल्याने शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी परत मिळाव्यात अशी मागणी आता लावून धरलेली आहे. या पार्श्वभूमीवरती गुरुवारी पलटवणे नाका येथून शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला. हा मोर्चा पलटवणे, गाडीतळ, गोखले नाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर धडकला. यावेळी बाधित शेतकरी कुटुंब या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आज शुक्रवारी राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. आज कोकणात, मध्य महाराष्ट्रात, विदर्भात व मराठवाड्यात काही जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार कोकणातील रायगड जिल्ह्याला आज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्गला देखील येलो अलर्ट देण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मुंबईसह पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी येत्या 2 दिवसात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. आज मुंबई शहरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. मुरुड आगरदंडा एसटीला अपघात झाला असून 11 विद्यार्थी सध्या जखमी झाल्याची बातमी समोर येते. मुरुड आगरदंडा एसटीचा खोकरीजवळ मोठ्या झाडावरती आदळून अपघात झालाय. आगरदंडावरून प्रवासी वर्गाला मुरुडला घेऊन येताना हा अपघात झाल्याचं कळतंय. खोकरी येथील वळणावरती वाहन चालकानं ब्रेक मारल्याने एसटी घसरून हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर आली. अंजुमन इस्लाम हायस्कूल व डिग्री कॉलेजचे 15 विद्यार्थी या एसटीतून प्रवास करत होते. सध्या 11 जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचं सध्या समजतंय. बदलापूर येथील अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ आणि राज्यातील महिलांवरील अत्याचाराच्या घटनांविरोधात महाविकास आघाडीनं 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची घोषणा केली. शिवसेना uddhav thackeray गट, राष्ट्रवादी पक्ष sharad pawar गट आणि काँग्रेसने या बंदमध्ये सहभागी होण्याचं जनतेला आवाहन केलंय. मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो, ज्यांना ज्यांना संवेदनशील मन आहे त्या प्रत्येकाने हा बंद पाळला पाहिजे, नराधमांना धडा शिकवला पाहिजे. हा राजकीय पक्षाचा बंद नाही, आपल्या माता भगिनींसाठी आपण किती जागृत आहोत हे दाखवणारा बंद आहे. विकृतांच्या मनात दहशत बसवण्यासाठी हा बंद आहे. कुणीही असं दुष्कृत्य करण्यास धजावू नये, असं काही झालंच तर त्याला ताबडतोब शिक्षा व्हावी यासाठी हा बंद असल्याचं uddhav thackeray यांनी स्पष्ट केलंय.
इथे आपण सुरक्षित राहू का? आणि त्याच एकूण खदखदीला किंवा एक अस्वस्थतेला वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद, जसं सरकार म्हणते की विरोधी पक्षांनी होय आम्ही विरोधी आहोत, पण आम्ही विरोधी या विकृतीचे आहोत, त्याच्यामुळे उद्याचा बंद हा विकृतीच्या विरोधकांनी केलेला बंद आहे. परत एकदा सांगतो की विकृती विरुद्ध संस्कृती असा हा बंद उद्याचा असणार आहे. या बंदमध्ये जसं आजपर्यंत आम्ही बंद करत आलेलो आहोत, उद्याचा बंद हा महाविकास आघाडी आणि ते महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांतर्फेच नव्हे तर सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही करतो. त्याच्यामुळे सगळे नागरिक याच्यात सहभागी होतील. उद्याचा जो बंद आहे हा बंद राहील, कडकडीत बंद असायला पाहिजे. मात्र त्या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा ज्या आहेत, जसं रुग्णवाहिका सेवा आहेत, वृत्तपत्र आहेत, फायर ब्रिगेड आहेत आणि ज्या ज्या काही अत्यावश्यक सेवा आहेत त्या चालू राहतील. उद्याचा बंद हा दुपारी 2 वाजेपर्यंत सगळ्यांनी पाळावा अशी माझी विनंती आहे, कारण उद्याचा बंद हा कोणत्याही राजकीय हेतूने प्रेरित नाही, हा जनतेच्या प्रत्येकाच्या मनातला, हृदयातला आणि घरातला प्रश्न आहे. म्हणून लोकल आणि बस, मी सरकारला सुद्धा विनंती करतोय, विनंतीच करतोय, जरी मी संताप मनात असला तरी सरकार आणि सरकारी पक्षाला विनंती करतोय की आपल्याला सुद्धा मुलीबाळी आहेत, कुटुंब आहेत, त्यांच्या रक्षणासाठी तुम्ही जरी का तुम्ही अकार्यक्षम असलात तरी जनता सक्षम आहे. म्हणून उद्याच्या बंदच्या आड पोलिसांची दादागिरी होऊ देऊ नका, कुठेही आतताईपणाने सरकारने वागू नये आणि मुद्दामून हट्टाने बंदचा फज्जा उडवण्याचा प्रयत्न करू नका, कारण उद्याचा प्रयत्न तुम्ही जर का केलात तर 2-3 महिन्यानंतर जनता तुमचा फज्जा उडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून उद्या मी तमाम नागरिकांना परत परत विनंती करतोय की आपण कोणत्याही जातीपाती धर्माचे असाल, आपली भाषा कोणतीही असेल, कोणत्याही राजकीय पक्षाचे असाल, अगदी भारतीय जनता पक्षाचे जरी असाल तरी हा बंद हा उद्या तुमच्या कुटुंबियांसाठी सुद्धा आहे, म्हणून उद्याच्या बंदमध्ये सहभागी व्हा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यात आपल्या पक्षाचे सक्षम प्रतिनिधित्व करणारे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार केलेला आहे. स्वबळावरती निवडणुका लढवल्यास अनेक इच्छुकांना उमेदवाराची संधी देखील मिळणार आहे. त्यामुळे मनसैनिक आणि पदाधिकारी यांच्यात आता प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. अशातच रायगड जिल्ह्यातील पेण सुधागड रोहा मतदारसंघात मनसेकडून विधानसभेसाठी संदीप राम मालुसरे यांच्या नावाला पसंती मिळताना पाहायला मिळते. संदीप राम मालुसरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुधागड तालुका उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी आजवर पक्ष संघटना मजबूती व वाढीसाठी दिलेले योगदान वाखाणण्याजोगं राहिलेलं आहे. एक अभ्यासू, सक्षम आणि उत्तम संघटक तसेच सामाजिक कार्याची आवड असलेले सर्व परिचित व्यक्तिमत्व संदीप मालुसरे यांचं नाव उमेदवारीसाठी मनसेकडून सर्वाधिक सध्या चर्चेत आलंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर केलं का येणारी विधानसभा ही मनसे स्वबळावर लढवणार आणि त्याचं बिगुल वाजलेलं आहे असं समजायचं आपण.
येणाऱ्या निवडणुकीत पेण सुधागड विधानसभेसाठी आपल्या सुधागड तालुक्याचे उपतालुका अध्यक्ष सन्माननीय श्री संदीपराव माळुसरे हे या आमदारकीच्यासाठी इच्छुक उमेदवार म्हणून आहेत आणि जर भविष्यात त्यांना ती निवडणूक समजा ही निवडणूक लढवण्याचा योग आलाच तर मी संपूर्ण सुधागड पेण सुधागडच्या मतदारसंघातील जेवढी मतदार आहेत त्या सगळ्यांना विनंती करतो की नक्कीच ह्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या, कारण त्यांचं कार्य हे सुधागडमध्ये सध्या खूप चांगलं आहे. गोरगरिबांना मदत करतात, शेतकऱ्यांना मदत केलेली त्यांनी, तसंच गरीब गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदतीच्या नुसारच त्यांनी एक छान मदत केलेली आहे.
आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी मनसे स्वबळावर लढण्याची घोषणा केलेली आहे आणि पेण सुधागड मतदारसंघातून जांभूळपाड्याचे रहिवासी आणि या सुधागड तालुक्याचे उपाध्यक्ष श्री संदीप मालुसरे हे इच्छुक उमेदवार म्हणून आहेत आणि त्यांना ही निवडणूक लढवायची आहे. तर पेण सुधागडमध्ये आज गेल्या 10 ते 15 वर्षात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेली कामं व आता या Corona काळात जास्तीत जास्त मदत पेण सुधागडमध्ये कुणी केली असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केली आहे. मग तरुणांचे नोकरीचे प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, विविध योजनांचा विषय असो, या सर्व विषयांना मार्ग दाखवण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेले आहे.
मुस्लिम धर्मियांचे धर्मगुरू प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात अपमानास्पद विधान केल्याच्या निषेधार्थ राजेश राणे उर्फ रामगिरी महाराज यांच्या विरोधात रत्नागिरी शहरामध्ये देखील गुन्हा दाखल झालाय. याआधी देखील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड, चिपळूण, दापोली तसेच अन्य ठिकाणी देखील मुस्लिम समाजाने ठिकठिकाणी दिलेल्या तक्रारीनुसार रामगिरी महाराज यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात देखील त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रामगिरी महाराजांनी मुस्लिम समाजाचे धर्मगुरू परिषद हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात केलेल्या कथित विधानाचा सर्व स्तरातून आता निषेध देखील करण्यात येत आहे.
रत्नागिरी शहरामधलं वातावरण आपण नेहमी ठेवलेलं आहे, सलोख्याचं वातावरण आपल्याकडं ठेवलेलं आहे. मी तर असं म्हणेल, मी आता राज्यातल्या अनेक भागामध्ये काम केलेलं आहे. इथला जो अलिमिया साहेब, इथला जो आपण जर सलोखा बघितला, पूर्ण राज्याला आदर्श ठेवू शकेल. जाती जातीतला, धर्माधर्मातला जो आपला जो सलोखा आहे तो जर ठेवला, पूर्ण राज्याला आपल्याला खरं तर रत्नागिरीचा आदर्श ठेवला जाईल, अशा प्रकारचं वातावरण आपल्याकडे आहे आणि हेच कायम ठेवायचं आहे. आपण एकमेकांच्या सुखदुःखामध्ये, एकमेकांच्या उत्सवामध्ये, सणांमध्ये, कार्यामध्ये, धार्मिक विधीमध्ये एकमेकांच्या सहभागी झालं पाहिजे. हाच आपल्याला पुढे नेणार आहे. भारत देश जर आर्थिक महासत्ता व्हायचा असेल, जगामध्ये जर आपल्याला व्हायचं असेल, तर सर्वांनी आपल्याला सलोख्याने कायम ठेवावं लागेल आणि याच्यामध्ये आपल्याला एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं लागेल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आपण शांततेचं आवाहन आपल्या सर्वांना करतो. या ठिकाणी आपलं निवेदन घेतलेलं आहे. आपल्या सगळ्या वरिष्ठ मंडळींशी माझी चर्चा झालेली आहे. त्या संदर्भात योग्य ती जी कारवाई आहे ती कायदेशीर कारवाई केली जाईल, याचं आश्वासन मी आपल्याला देतो.
सायबर क्राईम प्रतिबंध व खबरदारी संदर्भात उपाययोजना आणि सामाजिक नीतिमूल्य व्यवस्था या विषयावरती विद्यार्थी समुपदेशन मार्गदर्शन करण्यासाठी विद्यार्थ्यांसोबत मुक्त संवाद साधण्यासाठी नेरळ विद्याभवन माध्यमिक विद्यालय धामोते शाळेने पोलीस आपले मित्र मनमोकळे बोलूया निर्भय बनूया या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी विचारमंचावरती सायबर सिक्युरिटी जाणीव जागृती करणारे मुद्दे पोलिसांकडून मांडण्यात आले. समाज माध्यमांतील हॅकर्सपासून वाचवण्यासाठी संगणक भ्रमणध्वनीचा कमीत कमी वापर करणं सध्या गरजेचं आहे. विविध ॲप्लिकेशनचा भडीमार हा आपल्या जीवनाचा एक भाग बनलेला आहे, त्याला कुठेतरी ब्रेक लागला पाहिजे. आपण सयान नसल्याने विद्यार्थ्यांनी पालकांच्या सानिध्यात भ्रमणध्वनीच्या अभ्यासासाठी वापर करून निवांत वेळ अवांतर वाचनासाठी दिला पाहिजे, अशी माहिती यावेळी पोलिसांकडून विद्यार्थ्यांना देण्यात आली आहे. पेणमधील गडब येथील कोठेकर बंधू प्रतिष्ठान आणि श्रीराम क्रीडा मंडळ माचेला गडब यांच्या संयुक्त विद्यमाने माचेला गडब पेण येथे आरोग्य शिबिर तसंच विद्यार्थी मार्गदर्शन व विद्यार्थी गुणगौरव सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. तसेच बालवाडी इयत्ता पहिली ते इयत्ता नववीपर्यंत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी आणि इयत्ता दहावी, इयत्ता 12वी पदवी तसेच पदव्युत्तर, डिप्लोमा, डिग्री, ITI उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी तसेच कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात जिल्हा, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती विशेष नैपुण्य मिळवलेल्या प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी उपस्थित मान्यवर अध्यक्ष अलंकार जगन्नाथ कोठेकर, लक्ष्मण जोमा कोठेकर, परशुराम कृष्णा कोठेकर, सदाशिव कोठेकर, शशिकांत कोठेकर, दिवाकर कोठेकर, स्वानंद कोठेकर, राहुल कोठेकर, प्रभा कोठेकर, सेजल कोठेकर, कोठेकर बंधू प्रतिष्ठान व श्रीराम ग्रामस्थ मंडळ खारमाचेला गडप पेण येथील ग्रामस्थ यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.